श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात, कारण मार्गशीर्ष हा महिना खूप पवित्र असा मानला जातो. तर त्यासाठी आपल्याला या महिन्यामध्ये रोज गीता पठण करायचं आहे, श्रीकृष्णांची यथाशक्ती पूजा करायची आहे आणि कानाला तुळशीची पानं अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकार करायचा आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये सहस्त्र भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण हे करायचं आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण किंवा श्रीहरी आणि माता लक्ष्मीचे पूजन करावे. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवरती येत असते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तेथे माता लक्ष्मी अखंड वास करते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीमुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या काळात उपवास केल्याने आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ हे प्राप्त होत असते. आणि मार्गशीर्ष महिन्यात थंडीचा जोर वाढत अस वाढतो. तसेच लगनसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, काही महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा देखील याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतो. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवणे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत जाऊन स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्नदान देखील अत्यंत फलदायी असते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण दानधर्म केला तर ते खूप म्हणजे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिने ठरवले जातात. चंद्राच्या भ्रमणामुळे जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृग नक्षत्र हे चंद्राच्या सानिध्यात येतं तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व असतं. तर वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मी व्रत करून कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर ऐश्वर मिळावे यासाठी देखील प्रार्थना ही केली जाते. ज्या घरामध्ये धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्या घरात कधीही ऐश्वर आणि वैभवाची कमतरताही भासत नाही आणि ते घर ऐश्वर्याने भरलेलं असतं. पण कधी कधी असं होतं की कष्ट करून पूजा अर्चना करूनही घरात नेहमी पैशांची कमतरता भासते. असं वास्तुदोष किंवा ग्रहदोषामुळे देखील होऊ शकतं. तसेच घरामध्ये पितृदोष असेल तरी पण या अडचणींचा आपल्याला सामना हा करावा लागू शकतो. तर आता आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल व आपल्याला आयुष्यामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी चालू आहे ती देखील दूर होईल, मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होईल. तर ते कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. वास्तुशास्त्रात अनेक फुलांचे उपाय सेवा सांगितले आहेत. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजे अपराजिता हे सुख समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. तर गोकर्णीचं फूल यांचा उपयोग महा भगवान महादेव, विष्णुदेव, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत देखील केला जातो. गोकर्णीच्या फुलाचे अनेक फायदे आहेत. घरात गोकर्णीचं फूल लावल्याने सतार सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि गोकर्णीच्या फुलामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी देखील नांदते. गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी हे शुभ आणि पूजनीय असल्याने तिचा प्रभाव प्रभावामुळे घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. तसेच भगवान विष्णूंची देखील कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवांची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला गोकर्णीचे झाड घरी लावणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही ते घरी देखील लावू शकता किंवा आपला गोकर्णी फुलाचा उपाय करायचा आहे तर आता गोकर्णीचं दोन रंगाची असतात, एक जांभळ्या रंगाची म्हणजेच निळसर रंगाची, तर दुसरी असते ती म्हणजे पांढऱ्या रंगाची. तर आपल्याला निळ्या रंगाचं गोकर्णीचं फुल हे घ्यायचं आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी गुरुवारी तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी पण हा उपाय केला तरी पण चालेल. आता या उपवासासाठी प्रथम आपण देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुम्ही शुद्ध तुपाचा, तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दीप हा प्रज्वलित करू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपण कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकून आता त्या स्वस्तिकावरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता मातीची पंती घेणार असाल किंवा निरंजन घेणार असाल तर ते तुटलेले असेल किंवा काळ काळवंडलेले असेल तर ते घ्यायचं नाही आहे. आपल्याला स्वच्छ दिवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही कणकेचा दव दिवा देखील बनवू शकता. या दिव्यामध्ये देखील आपल्याला एक काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे आणि लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील असलं पाहिजे. एक लवंग आपल्याला घ्यायचं आहे. तसंच हिरवी वेलची देखील आपण घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आणि शुद्ध तुपाचा तूप टाकायचं आहे. आता हा दिवा आपण प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच या दिव्याला देखील आपण फुलं व्हायचे आहेत. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता दर गुरुवारी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच दाराबाहेर रांगोळी देखील काढायची आहे. रांगोळी काढताना त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं देखील काढावी. एक पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच दर गुरुवारी आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहायला विसरायचा नाही.
आपण जर कुंकवाने शुभ लाभ लिहिलं तर आपल्याला घरामध्ये नेहमी शुभ कार्यही होत असतात. अगदी तुमच्या घरावरती दरवाजावरती जरी शुभ लाभ स्टिकर असलं तरी पण आपण कुंकवाने शुभ लाभ लिहिणं हे शुभ खूप शुभ मानलं जातं. आता यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरामध्ये दीप प्रज्वलित केल्यानंतर आपण तुळशीजवळ देखील एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केल्याने देखील आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीभोवती देखील आपण रांगोळी काढायची आहे. आता यानंतर आपण उपाय करण्यासाठी आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे फक्त काळ्या रंगाचं नसावं. आपण निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. आता गोकर्णीचं फूल आपण प्रथम माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे आणि त्या गोकर्णीच्या फुलाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठणही करायचं आहे. आपण अकरा वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करावे. आता हे स्तोत्र अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून श्रवण करू शकता, तरी पण चालेल. आणि आपल्याला कनकधारा स्तोत्राचे पठणही करायचं आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही किंवा कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा मोबदला हा मिळत नाही, तर तसा पैसा मिळत नाही हे माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता यानंतर आपली सेवा झाल्यानंतर हे फूल माता लक्ष्मीजवळ थोडा वेळ ठेवायचं आहे. अगदी पंधरा वीस मिनिट ठेवू शकता. नंतर ते फूल तिथून उचलायचं आहे आणि आपण आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. आता अशाच प्रकारचं आपण दुसरं गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आणि आता हे फूल घेतल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळावरती आपण हे फूल ठेवायचं आहे. तसेच भीमसेनी कापराच्या दोन वड्या देखील ठेवायच्या आहेत. आपण गोकर्णीचं फूल हे घरामध्ये जाळायचं आहे, कारण की गोकर्णीच्या फुलाचा सुगंध हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर आपण ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तुम्हाला जेवढा वेळा शक्य होईल तेवढा वेळा तुम्ही हा मंत्र जप करू शकता. त्यानंतर हे फूल आपण माता लक्ष्मीसमोर जाळायचं आहे. जोपर्यंत धूर चालू आहे तोपर्यंत आपण ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छय या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. आता हे हे जे काही फूल आहे त्याची काही राख होईल तर ती आपल्याला माता लक्ष्मीसमोर तशीच राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ही जी काही राख आहे ती राख निर्मल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालेल. फक्त तुळशीच्या झाडाखाली आपल्याला नाही टाकायची आहे. आपण पहिला उपाय केला होता तर ते पहिलं फूल तुम्ही पॉकेटमध्ये ठेवू शकता किंवा तिजोरीमध्ये ठेवलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरताही भासत नाही. तसेच या गोकर्णीच्या फुलाचे आणखीन देखील उपाय आहेत. पैशाच्या समस्या, आर्थिक चं आर्थिक टंचाई असेल किंवा लक्ष्मीदेवी ही चंचल आहे नेहमीच जाणवत असेल आणि हातात पैसा राहत नसेल तर सोमवारी पाच अपराजिताची फुलं एकत्र वाहत्या नदीत सोडावीत. यामुळे पैशाशी संबंधित समस्या लवकर दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक संकटातून देखील मुक्ती मिळते. नोकरी किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत असतील तर गोकर्णीच्या रोपाचं एक मूळ आपल्या घरात आपल्याला घ्यायचं आहे आणि एका निळ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि त्याच एक छोटा गठ्ठा बनवून घ्यायचा आहे आणि आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा दुकानाच्या बाहेर आपल्याला लटकवायचं आहे. त्यामुळे व्यवसायासंबंधी असणाऱ्या सर्व समस्या ह्या दूर होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.